शिर्डी शहरात वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शिर्डी शहरातील छोटे बापू दत्ता कोते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जयंती उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडलाय. यावेळी महाराणा प्रताप प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सूरज ठाकूर, मदन मोकाटे आदींसह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांचा जन्मोत्सवानिमित्त विविध पारंपरिक मैदानी खेळाचे प्रात्यक्षिके सादर झाली. भगव्या पताका, भव्य फलक, पारंपरिक तोफगोळ्याचे प्रात्यक्षिक अशा विविध प्रात्यक्षिकांनी ही जयंती लक्षणीय सोहळा ठरली आहे. यावेळी उपस्थितांनी महाराणा प्रताप की जय होच्या घोषणांनी आसमंत दणाणून सोडला. यावेळी मान्यवरांनी तसेच शालेय विद्यार्थ्यांनी महाराणा प्रताप यांच्या शौर्यगाथेवर आधारित देशभक्तीपर गीतं आणि विचार सादर केले. या जयंती सोहळ्यानिमित्त शहरातील विविध भागात महाराणा प्रताप यांची झाकी सजवण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटी समाज प्रबोधनपर संदेश देत महाराणा प्रताप यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन करण्यात आले. या संपूर्ण आयोजनात शिर्डीतील हिंदुत्वनिष्ठ संघटनांचा मोलाचा सहभाग दिसून आला आहे. हा सामाजिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाराणा प्रताप प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सूरज ठाकूर, प्रतापसिंग सिसोदिया ठाकूर, रुपेश सिंग ठाकूर, महेश अग्रवाल, अमोल चौधरी, रोहित सोलंकी, राजेश सिंग ठाकूर, लखन ठाकूर, अभय अग्रवाल ठाकूर, अंकुश राठोड, संतोष तळेकर, योगेश इंदोलिया ठाकूर, नयन येलमामे, विकी ठाकूर, जगदीश अग्रवाल ठाकूर आणि समस्त राजपूत ठाकूर समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
गणेश भाऊ बनसोडे यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. जे पी बॉईज यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, महाराणा प्रताप जी की, गुरु गोविंद जी की, भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपले सर्व इथं जमलेले राजपूत समाज सर्व हिंदूंना महाराणा प्रतापजीच्या जयंतीनिमित्त पहिले तर सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या शिर्डीमध्ये आल्यानंतर तसं सूरज तर माझा खूप जुना मित्र आहे, पण आतापर्यंत राजपूत समाजामधल्या दोन मुली म्हणजे दोन वाघीण ज्या म्हणजे आता ती एक तर इतकी लहान आहे, तिचा अभ्यास जर बघितला असेल ना, आता तिने माईक हातात घेतला तर आपल्याला माईक घ्यायला लाज वाटेल का आपण तिच्या समोर काय बोलायचं. आणि दुसरी आपली दुसरी पण एक मुलगी, दोघांचा इतका प्रखर अभ्यास महाराणा प्रतापजीवर का आपण मी त्यांना जेवढ्या शुभेच्छा दिल्या तेवढ्या कमी आहे. आणि खरोखरच आपला जसा राजपूत समाजामध्ये ह्या दोन पोरी जन्माला आल्या, ह्या पोरी उद्या चालून आपल्या राणी लक्ष्मीबाईचं रूप घेणाऱ्या या मुली आहेत. आणि प्रत्येक आपल्या प्रत्येक आपल्या हिंदूच्या घरामध्ये अशा मुली मुलींनी जन्म घेतला पाहिजे. एखादा मुलगा कमी असला तर चालन, पण धर्म जागृत करण्यासाठी आपल्याला या अशा मुलींची गरज आहे. आणि अशी आई सुद्धा, अशी आई खूप पुण्यवान आहे ज्यांच्या घरामध्ये अशा मुली जन्माला घातल्या. आपण आपल्या त्या आई वडिलांना खूप खूप शुभेच्छा देतो, सर्व राजपूत समाजाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल सूरजच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.
ठाकूर समाजाच्या वतीनं फार मोठी जयंतीचं आयोजन केलेलं आहे. या जयंतीच्या कार्यक्रमाला नगर जिल्ह्याचे युवा नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांची दोन वेळेस वेळ घेतल्यानंतर आज त्यांची ती जयंती होणार होती, पण सुजयदादांना अर्जंट दिल्लीला काम निघाल्यामुळे ते कार्यक्रमाला येऊ शकले नाही. त्यांनी सांगितलं होतं, त्यांचं काल सकाळी पण बोलणं झालं होतं श्रीरामनगरमध्ये का बाबा मला फ्लाईट जर भेटली तर मी दिल्लीवरनं अर्जंट निघेल. पण त्यांनी सांगितलं की आता पण त्यांचा निरोप आलाय पी एनचा का मला त्या कामामुळे येऊ शकलो नाही. तर एवढ्या मोठ्या समाजाला मी तिथूनच शुभेच्छा देतो आणि माझ्या विखे पाटील परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं, आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीनं, विखे पाटील परिवाराच्या वतीनं त्यांनी शुभेच्छा पाठवलेल्या आहे. का एवढा मोठा शिर्डी शहरात समाज आहे, या समाजाला एक मला थोडासा वेळ न भेटल्यामुळं त्यांना पण थोडंसं वाईट वाटलं, पण त्यांनी दिल्लीवरनं आता स्वतः सुरेश भाऊशी बोलणं केलं आणि समाजाला शुभेच्छा देऊन त्यांनी त्यांचं मनोगत ऐकून का खंत वाटली आणि त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. पुढच्या वेळेस न चुकता कार्यक्रमाला मी हजर राहीन अशी सुजयदादांनी गवाही दिली. आणि आज शिर्डी शहरामध्ये एवढा असंख्य मोठा ठाकूर राजपूत समाज आहे, महिला आणि युवक आणि सर्व शिर्डी शहरातील सर्वांना का एक सांगू इच्छितो का एक चांगला, पुन्हा एकदा काल पण सांगितलं आणि आज पण सांगतो, कॅलेंडर मधील जेवढे सण असतील एवढे सण साजरा साजरा करणारा एकमेव ठाकूर राजपूत समाज आहे. काही लोक फक्त कॅलेंडर मधले चार पाच सण साजरे करतात, पण एकमेव ठाकूर समाज आहे दिवाळीपासून गुढीपाडव्यापर्यंत छोटे मोठे सर्व सण आणि हिंदू समाज जागृत करण्याचं काम ते सातत्याने करीत असतात. आज जो कार्यक्रम इथं शिर्डी शहरामध्ये आणि त्यांनी काल एक मोठा निर्णय घेतला, शिर्डी शहरात असं कधीच घडलं नाही का अवयवदानाचं, ते काल त्यांनी डोळे असतील अनेक प्रकारचे शरीराचे अवयवदान हे काल त्यांनी अनेक मुलांनी सूरज भाऊच्या सांगण्यावरनं काल त्यांनी अवयवदान केलेलं आहे, म्हणजे असं कधीच घडलं नाही. आणि आज त्यांचे मैदानी खेळ असतील अनेक प्रकारचे, हे बंदुकीचे असतील, मला त्याचा शब्द येईना, पण याची पोलीस स्टेशनची परमिशन असेल, अनेक प्रकारचे आम्ही एक महिन्यापासून याची तयारी करत होतो. या ठाकूर समाजाने असेच कार्यक्रम घेत राहू आणि शिर्डी शहराचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचा एक संयोजक, एक सहाय्यक म्हणून मी त्यांच्या पाठीशी सदैव उभा राहील एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि महाराणा प्रताप त्या वती त्यांच्या चरणी लीन होऊन खूप खूप त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिवर्तन का पहला नारा है. अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ हमारा है, फिर सब कुछ हमारा है. मैं लड़कियों के लिए सिर्फ दो शब्द कहना चाहती हूँ. तू दुर्गा बन, तू काली बन, तू दुर्गा बन, तू काली बन, या फिर तू झांसी की रानी बन, या फिर तू झांसी की रानी बन. तू कुछ भी बन, पर तू लव जिहाद के शिकार मत बन, पर तू लव जिहाद के शिकार मत बन. जय श्री राम. जो सूरज से प्राप्त हो उसे ताप कहते हैं, जो सूरज से प्राप्त हो उसे ताप कहते हैं, जो हमें जन्म दे उसे बाप कहते हैं, जो हमें जन्म दे उसे बाप कहते हैं. वो मुगलों के सामने झुका नहीं, वो मुगलों के सामने झुका नहीं, उसे महाराणा प्रताप कहते हैं, उसे महाराणा प्रताप कहते हैं. ढूंढ कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए, ढूंढ कहाँ तक पाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए। राणा का तो यही वंश थे, राणा का तो यही वंश थे, फेंक जहाँ तक भाला जाए, फेंक जहाँ तक भाला जाए। जब जब दोनों तरफ लिखा हो भारत, जब दोनों तरफ लिखा हो भारत, सिक्का वही उछाला जाए, सिक्का वही उछाला जाए। चांद चांदनी चांद चांदनी चांद बन गई, आंधी तूफान बन गई, चांदनी चांद बन गई, आंधी तूफान बन गई। जिस तलवारों की नोक पर, जिस तलवार की नोक पर बचाया था धर्म को, आज वो हिंदुस्तान की आन बान और शान बन गई, आज वो हिंदुस्तान की आन बान और शान बन गई। और आज राजपूतों जैसे लड़े होते तो पता चलता कि राजपूत क्या है। आज राजपूतों जैसे लड़े होते तो पता चलता कि राजपूत क्या है। राजपूत मर जाएंगे पर किसी के सामने घुटने नहीं टेकेंगे। आज राजपूत मर जाएंगे पर किसी के सामने घुटने नहीं टेकेंगे। माना कि थोड़ा पानी कम है राजस्थान में, माना कि थोड़ा पानी कम है राजस्थान में, इसलिए तो मुगलों का खून पिया था हल्दी घाटी में, इसलिए तो मुगलों का खून पिया था हल्दी घाटी में। पुत्री हूँ राजपूत की, पुत्री हूँ राजपूत की, मुझ पे किसका डर, मुझ पे किसका डर। पुत्री हूँ राजपूत की, पुत्री हूँ राजपूत की, मुझ पे किसका डर। जो देखेगा राजपूत काट डालूंगी हर एक को, जो देखेगा राजपूतों की ओर, जो देखेगा राजपूतों की ओर। तू माटी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू माटी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं। तू समय बदल की बिका नहीं, धन्य था वो जिसके सामने अकबर तक टिका नहीं, धन्य था वो जिसके सामने अकबर तक टिका नहीं। क्या फौलादी सीना था इन राणा क्या, क्या फौलादी सीना था इन राणा का, टकरा कर तीर सीने में टूट जाते थे, टकरा कर तीर सीने में टूट जाते थे। और जब हिमहिराता था चेतक, और जब हिमहिराता था चेतक तो मुगलों के छक्के छूट जाते थे, और जब मुगलों के छक्के छूट जाते थे। और ये भगवा उड़ा राणा ने, और ये भगवा उड़ा राणा ने हल्दी घाटी में कि सूर्य देव भी छीन गए गगन पर, और आदमी तो आदमी, एक घोड़े और हाथी ने जान दे दी वतन पर, एक घोड़े और हाथी ने जान दे दी वतन पर। मैं सुजय सुजय दादा इधर नहीं है, मैं सुजय दादा के लिए हम सब राजपूत और मैं एक वादा करना चाहते हैं। हमारे राजपूतों में एक कहावत है, हमारे राजपूतों में एक कहावत है, प्रभु श्री रामचंद्र ने ये बात त्रेता में भी कही थी, प्रभु श्री रामचंद्र ने ये बात त्रेता में भी कही थी, और ये बात कलयुग में भी सत्य हो चुकी है, और ये बात कलयुग में भी सत्य हो चुकी है, क्योंकि भगवान थे राजपूत और राजपूतों का होता है नियम, क्योंकि भगवान थे राजपूत और राजपूतों का होता है नियम। वो क्या, तो सुनो तुम, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पण वचन न जाई, प्राण जाए पण वचन न जाई। धन्यवाद, जय हिंद, जय भारत। हिंदू हिंदुस्तान हिंदू सूर्य मेवाड़ नरेश महाराणा प्रताप की, महाराणा प्रताप की, छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति संभाजी महाराज की। मैं महाराणा प्रताप के बारे में कुछ कहना चाहती हूँ। सूरज का तेज भी फीका पड़ता था, सूरज का तेज भी फीका पड़ता था, जब मेरा राणा तुझसे ऊंचा करता था, जब मेरा राणा तुझसे ऊंचा करता था। थी राणा तुझमें एक बात निराली, थी राणा तुझमें एक बात निराली, इसलिए अकबर भी तुझसे डरता था, इसलिए अकबर भी तुझसे डरता था। भारतवर्ष के धरा के ऊपर राणा सा बलवान नहीं, भारतवर्ष के धरा के ऊपर राणा सा बलवान नहीं, स्वाभिमान में जंगल भटके ऐसा कोई इंसान नहीं, स्वाभिमान में जंगल भटके ऐसा कोई इंसान नहीं। और चौड़ी छाती, और चौड़ी छाती सिंह के भांति वाला कोई इंसान नहीं, और मान के खातिर मरने वाला राणा सा बलवान नहीं, और मान के खातिर मरने वाला राणा सा बलवान नहीं। भारत में सबसे ताकतवर योद्धा जिसके सामने अकबर भी थरथराता था, भारत में सबसे ताकतवर योद्धा जिसके सामने अकबर भी थरथराता था। साढ़े सात इंच लंबाई, सत्तर किलो का कवच, अस्सी किलो का भाला, अकबर के सेनापति भाला उठा को घोड़े सहित काट डाला, अकबर के सेनापति भाला उठा को घोड़े सहित काट डाला। इसलिए अकबर महाराणा प्रताप से डरता था। वो ये सोचता था, महाराणा एक तलवार मारेंगे तो हाथी घोड़े सहित चीर डालेंगे, महाराणा एक तलवार मारेंगे तो हाथी घोड़े सहित चीर डालेंगे। इसलिए वो हल्दी घाटी के युद्ध में नहीं गया, इसलिए वो हल्दी घाटी के युद्ध में नहीं गया। महाराणा प्रताप का प्रिय हाथी राम प्रसाद, महाराणा प्रताप का प्रिय हाथी राम प्रसाद, जिसको अकबर ने कैद कर लिया था, जिसको अकबर ने कैद कर लिया था और उसका नाम रखा वीर प्रसाद, और उसका नाम रखा वीर प्रसाद। और अकबर ने कहा राम प्रसाद को, जाओ महाराणा प्रताप के विरुद्ध लड़ो, वो नहीं गया और अठारह ही दिन में उसने उसके प्राण त्याग दिए, और अठारह ही दिन में उसने उसके प्राण त्याग दिए। और जब अकबर ने देखा, और जब अकबर ने देखा तो वो भी कहने लगा, जब अकबर ने देखा तब वो भी कहने लगा, कैसे भी जिनका हाथी मेरे सामने झुका नहीं, कैसे भी जिनका हाथी मेरे सामने झुका नहीं, तो उसका सरदार महाराणा प्रताप को मैं कैसे झुका पाऊंगा, तो उसका सरदार महाराणा प्रताप को मैं कैसे झुका पाऊंगा।
सागर भैया वेग यांचा या
सर्व मान्यवर, महाराणा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या भव्य आयोजनाकरता प्रयत्न करणारे प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, विशेषतः त्याच्यामध्ये सूरज, आमचा मित्र रोहित, त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व गावातले ग्रामस्थ आणि विशेषतः ज्या समाजाचा हा कार्यक्रम आहे, ज्या समाजाने या कार्यक्रमाला लीड केलेलं आहे, नेतृत्व केलेलं आहे, तो राजपूत समाज, त्या समाजामधल्या माता भगिनी. मी काही राजकीय विषय करणार नाही आहे. मला या समाजाने, राजपूत समाजाने जे काम दिलेलं आहे, जे कर्तव्य बजवायला सांगितलेलं आहे, तेवढं फक्त कर्तव्य पूर्ण करून मी थांबणार आहे. मला सांगितलंय आज महाराणा प्रताप जयंतीच्या निमित्ताने महाराणा प्रतापांचं काही चरित्र सगळ्यांच्या समोर जावं असा काही तुम्ही प्रयत्न करा आणि तेवढाच प्रयत्न करून मी माझं बोलणं पूर्ण करणार आहे. खरं म्हणजे वेळ पुष्कळ झालेला आहे, कार्यक्रम सुरू व्हायला पुष्कळ उशीर झाला, पुढचे बरेच कार्यक्रम आहेत आणि त्या सगळ्या कार्यक्रमांचं भान ठेवत माझ्या विषयाला मी पूर्ण करणार आहे. महाराणा प्रताप या नावामध्ये महाराणा असा शब्द आहे. भारताचा इतिहास बघितला तर हा इतिहास म्हणजे सगळ्या राणांनी भरलेला इतिहास आहे, राजपूतांनी भरलेला इतिहास आहे. इतिहासाचं प्रत्येक पान, त्या पानाचा अभ्यास करत असताना या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला जर हा इतिहास समजून घ्यायचा असेल तर त्याला जे समजून घ्यावं लागतं तो राजपूत समजून घ्यावा लागतो. तो महाराणा सांगा असेल, महाराणा कुंभा असेल, बाप्पा रावळ असतील, राजा ताहीर असेल. भारताच्या एक हजार वर्षाचा इतिहास हा राजपूतांनी भरलेला इतिहास. भारताची ओळख ही राजपूतांनी भरलेली ओळख आहे. त्याच्यामुळे देशातल्या प्रत्येक व्यक्तीला ज्याला देशभक्ती, मातृभक्ती समजून घ्यायची असेल, त्या प्रत्येक व्यक्तीला जर काही समजून घ्यायचं असेल तर राजपूतांचा इतिहास समजून घेतला पाहिजे. राजपूत, ठाकूर, क्षत्रिय, त्याची ओळख काय? हा राजपूत त्याची ओळख म्हणत असताना तो राजपूताना म्हणजे राजाचा पुत्र आहे. तो राजाचा पुत्र आहे म्हणजे तो क्षत्रिय आहे. तो क्षत्रिय याचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये वीर रस भरलेला. प्रत्येक माणसाला जगत असताना, देशाला जगवत असताना त्याला वीर रसाची आवश्यकता असते. राजपूत तो आहे की ज्याच्यामध्ये वीरता आहे. वीरता याचा अर्थ असा आहे की वीर म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये स्वाभाविक प्रकारे क्रोध हा विषय येतो. पण राजपूताचा जो वीर रस आहे, वीरता आहे, ती वीरता क्रोधावरती उभी नाहीये तर ती साहसावरती उभी आहे. ती साहसाच्या बरोबर ती जी वीरता आहे ती उभी आहे उत्साहाच्या आधारावरती.
राजपुताचा जो वीर रस आहे, त्याची जी वीरता आहे ती क्रोध नाही, तो उत्साह आहे. त्या उत्साहाची कल्पना आपण करू शकणार नाही, तो उत्साह समजला पाहिजे. आम्ही लहान असताना देशभक्तीचे संस्कार करण्याकरता संघाच्या शाखेत जायचो. लहानपणापासून पाठ असणारं एक छोटंसं गीत आहे. ते गीत असं आहे, झूम उठी है हल्दी घाटी घोड़ों की इन टापों से, भीलों की यह सेना लेकर राणा लड़ता मुगलों से, हाथी पर सलीम है चेतक पर राणा है, देखो चेतक हाथी के मस्तक पर चढ़ गया, टप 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 झूम. हे लहान मुलांना बरं वाटेल म्हणून राणा प्रताप त्या लहान वयामध्ये आम्ही शिकलेलो आहे. आणि आमच्या लक्षात असं येतं की युद्धभूमीवरती सुद्धा वर्णन असं आहे, झूम उठी है हल्दी घाटी. हे झुमणं म्हणजे काय? झुमणं याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आनंदाचा परमोच्च क्षण असतो त्यावेळेस माणूस झूम उठतो. आणि राजपूत क्षत्रिय समाज असा आहे की तो युद्धभूमीवर असतो, हल्दी घाटीवरती असतो, त्यावेळेस तो झूम उठतो. त्याचा अर्थ असा आहे की त्याला क्रोध नसतो, त्याच्या अंगामध्ये हे क्षत्रियत्व भरलेलं असतं आणि स्वाभाविक त्याला असं वाटत असतं की जे धर्म आहे, जे सत्य आहे, जे न्याय आहे, जे योग्य आहे त्याच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे, त्याच्या विरुद्ध लढलं पाहिजे आणि वीर रसाने भरून ते लढलं पाहिजे. असा हा क्षत्रिय समाज आहे. अशा या समाजाच्या कार्यक्रमासाठी आपण आलेलो आहोत. खरं म्हणजे या कार्यक्रमाला आल्यानंतर मला पहिल्यांदा असं वाटलं की हा जो समाज आहे, ही जी जाती आहे, या जातीचा प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो. पण ही जाती अशी आहे की ज्या जातीवरती दुसऱ्यांना अभिमान असतो. हजारो वर्षांचा इतिहास जो यांच्यानी भरलेला आहे, त्याच्यामुळे लक्षात असं येतं की या देशात राहणाऱ्या प्रत्येक जातीला या जातीचा अभिमान आहे. अशी ही श्रेष्ठ अशा प्रकारची जात आहे. हा राजपूत ठाकूर समाज, याला स्वतःला स्वतः समजून घ्यायचं असेल तर हे लक्षात घेतलं पाहिजे की तो जो स्वतः जो आहे ना, तो कोण आहे, तो कोण आहे, तो कोण आहे असा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर असं आहे की तो प्रभू रामचंद्राचा वंशज आहे, तो महाराणा प्रतापांचा वंशज आहे. हे वंशज म्हणत असताना मी असं म्हणेन की तो हिंदू आहे आणि हिंदू म्हणजे त्याचा काही गोष्टींवरती विश्वास आहे. तो विश्वास असा आहे त्या हिंदूंचा, त्या राजपूतांचा विश्वास असा आहे की या जगामध्ये जे जे जन्माला येतं ते ते काही काळ स्थिर राहतं आणि त्याच्यानंतर त्याचा नाश होतो. उत्पत्ती, स्थिती आणि त्याच्यानंतर त्याचा लय होतो. प्रत्येक गोष्ट अशा प्रकारची आहे. आत्ता मी जे बोलतोय ते शब्द जे आहेत ते शब्द सुद्धा अशा प्रकारचे आहेत की त्याची उत्पत्ती होते, त्याच्यानंतर काही काळ ते राहतात आणि राहिल्यानंतर त्याचा लय होतो.
आता ही जी उत्पत्ती स्थिती लय आहे याच्या याला हिंदू धर्मामध्ये मान्यता आपली अशी आहे का ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची रूप आहेत. ब्रह्मा जन्म देणार आहे, विष्णू पालन करणार आहे, स्थिर ठेवणार आहे, आणि त्याच्यानंतर महेश जो आहे तो नाश करणार आहे, तो सगळं संपवणार आहे. हा जो रजपूत क्षत्रिय समाज आहे, हा क्षत्रिय समाज याचा अर्थ हा त्या विष्णूचा अंश आहे. कारण विष्णूचा अंश या अर्थाने आहे का ती जी पालन करण्याची भूमिका आहे ही विष्णूची आहे, आणि त्या विष्णूचा हा अंश म्हणजे राजा आहे, आणि त्या राजाचा वंश म्हणून हा राजपूत समाज जो आहे तो हा राजाचा वंश म्हणून आहे, आणि म्हणून तो विष्णूचा अंश आहे. आणि विष्णूचा अंश असताना त्याच्याबरोबर तो महेशाचा उपासक आहे. महेश म्हणजे महादेवाचा उपासक आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या इथल्या जिथं राजपूत समाज सगळा ठाकूर समाज राहत होता, महादेवाचं मंदिर आहे. हा महादेवाचा उपासक आहे. महादेवाची उपासना याचा अर्थ महादेव म्हणजे तांडव, महादेव म्हणजे रुद्र, महादेव म्हणजे विनाश. एका बाजूला तो पालन करताय, दुसऱ्या बाजूला तो विनाश करताय. या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आहेत. या दोन्ही गोष्टी एकाच वेळेस राहू शकतात याच्यावरती आपला कदाचित विश्वास बसणार नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. ज्यावेळेस हा राजपूत समाज आपली तलवार बाहेर करतो त्यावेळेस हा नायनाट करणारा, संहार करणारा आहे, आणि ज्यावेळेस हा म्यान करतो त्यावेळेस हा पालन करणारा आहे, सगळ्यांचं रक्षण करणारा आहे. असा हा जो समाज आहे त्या समाजाच्या कार्यक्रमासाठी आपण एकत्र आलेलो आहे. या कार्यक्रमाचा विचार करत असताना जसा हा विष्णूचा अंश आहे तसा हा महेशाचा जो उपासक आहे, तर आपल्याला लक्षात असं येतं की पालन कुणाचं करायचं आहे, पालन कुणाचं करायचं आहे, पालन करायचं आहे ते धर्माचं पालन करायचं आहे, पालन करायचं आहे ते सत्याचं पालन करायचं आहे, पालन करायचं आहे जे न्यायाचं आहे त्याचं पालन करायचं आहे, पालन करायचं आहे जे नीतीचं आहे त्याचं पालन करायचं आहे, जे खरं आहे त्याचं पालन करायचं आहे. आणि हा समाज त्या धर्माचं पालन करण्याकरता कायम कटिबद्ध आहे असा आपला अनुभव आहे. आतापर्यंतचा सगळा इतिहास बघितला तर सगळा इतिहास याचा साक्षी आहे. धर्माचं पालन करायचं आणि उपासना करायची ती महेशाची म्हणजे महादेवाची, संहार करायचा तो संहार कुणाचा करायचा आहे, तो संहार पण कुणाचा तरी करायचा आहे, तो संहार करायचा आहे अधर्माचा, जे वाईट आहे त्याचा, जे अन्यायी आहे त्याचा, जे नीतीला सोडून आहे त्याचा संहार करायचा. अशा प्रकारचा हा समाज, अशा प्रकारचं पालन करणारा हा सगळा समाज आहे. हा प्रभू रामचंद्रांचा वंशज आहे, तसाच संहार करणाऱ्या महेशाचा उपासक आहे. राजपूत समाजाबद्दल हे म्हणत असताना लक्षात असं येतं की हे जर करायचं असेल, एकाच वेळेस धर्माचं पालन करायचं, एकाच वेळेस अधर्माचा नाश करायचा, तर त्याच्याकरता काही गुणविशेष असायला लागतात. ते जे गुणविशेष आहेत ते गुणविशेष या समाजामध्ये दिसतात. धर्म कळावा लागतो, अधर्म समजावा लागतो. धर्म आणि अधर्म याच्यामध्ये असणारी जी रेषा आहे ती अतिशय बारीक अशा प्रकारची रेषा आहे. आणि ही जी बारीक रेषा आहे, ही बारीक रेषा समजण्याकरता विवेक असावा लागतो, ज्ञान असावं लागतं. आणि या विवेकाची आणि ज्ञानाची पूजा करणारा असा सुद्धा हा राजपूत समाज आहे. हा समाज याच्याकडे जर आपण बघितलं तर लक्षात असं येतं की धर्माचा संरक्षण करणारा, अधर्माचा नाश करणारा आणि धर्म आणि अधर्म जाणणारा अशा प्रकारचा ज्ञानी हा समाज आहे. आणि असा हा जो समाज आहे, एका अर्थाने हा वंदनीय अशा प्रकारचा समाज आहे. माझ्या दृष्टीने हा या देशामधला श्रेष्ठ अशा प्रकारचा समाज आहे, श्रेष्ठ अशा प्रकारचा समाज आहे.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.